नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अजित पवार सरकारमधून बाहेर पडणार. मित्रांनो, नेमकं प्रकरण काय सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महायुतीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट स्वतंत्र लढण्याची भाषा करू लागला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी स्वबळावर लढण्याची भाषा केली आहे. विधानसभा वेगळी लढू असं मिटकरी म्हणाले आहेत. त्यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडणार आहेत. अमोल मिटकरी म्हणाले की महाविकास आघाडीत तिन्ही पक्ष म्हणतात ते प्रत्येकी 100-100 जागा लढतील. साधारणतः या 300 जागा होतात. 288 मतदारसंघ आहेत. लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी निवडणूक लढण्याचा अधिकार प्रत्येकाला दिला आहे. त्यामुळे 100चे ते ताणून धरलं तर वेगळंच लढावं लागेल. मला वाटतं महायुतीमध्ये आम्हाला 55 जागा मिळणार असतील तर आम्ही समाधानी राहणार नाही आणि आम्ही समाधानी देखील राहायला नाही पाहिजे. अमोल मिटकरी यांच्या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये ठिणगी पडण्याची शक्यता आहे. याआधी अमोल मिटकरी यांनी महायुतीमधील नेत्यांना नाराज करणारी वक्तव्ये केली होती. त्यामुळे या नव्या वक्तव्यामुळे नाराजीमध्ये आणखी भर पडू शकते. विशेषतः शिंदे गटाचे नेते यावर तिखट प्रतिक्रिया देताना देऊ शकतात. त्यामुळे शिंदे गटाकडून याला कसा प्रतिसाद दिला जातो ते पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखरच अजित पवार गट हा विधानसभा निवडणूक स्वबळावर लढणार का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.